नमस्कार मित्रांनो, स्वागत असं तुमचं नवीन व्लॉग मध्ये. मी आता असोय सावंतवाडी आणि कुडाळच्या रोडवर. माझ्यासोबत असा माझा कॉलेजचा मित्र अंकित चव्हाण. हाय बोल रे बाबा, रोबोट कसं राहा. आणि माझ्या रेशमा पण असा. सो आता आम्ही चाललो सो परत एकदा निवतीक बोटिंग करूक. निवती लाईट हाऊस बघूचा, निवती रॉक्स बघूचा, गोल्डन रॉक बघूचा, डुंगोबाचो डोंगर बघूचा, म्हणजे ह्या सगळा करूचा असा. परत एकदा आमका प्रमोशनल शूट असा. आता सकाळचे 7:30 वाजले असत. आता मी पहिली जातले कुडाळला आणि माझी आत्याची बहीण अपूर्व पण या जर्नीमध्ये असतली, त्याका पहिली पिक करतलो आणि आम्ही निवतीक निघतलो. तर आमच्याबरोबर ही जर्नी एन्जॉय करूची असा तर ही व्हिडिओ बघत राहा, आमच्याबरोबर राहा. आता आम्ही चाललो. तरी मॅडम आलेले आहेत. गाडीत बसायच्या पहिले आपलं इंट्रोडक्शन सांगा. नाव आपलं मॅडम?
हॅलो, माझं नाव अपूर्वा.
आणि तुम्ही हम्पी ट्रिप मिस केलेली आहे, त्याबद्दल तुम्हाला ही दुसरी ट्रिप मी ऑफर करतोय. हां, बसा बसा, चला बसा आता. तर आता निवतीक पोचलेलो आहो. अजून बघूया 5 मिनिटं लागतली. टाइम झाला असा 8 वाजून 10 मिनिटांनी. तर मित्रांनो, आम्ही आता पोचलो सो निवती. हे बघा, मी हयसर लास्ट टाइम इलेलो ना हिमांशू बीच रिसॉर्ट, थंयसर इलो सो आम्ही. तर आमची जेवणाची वगैरे सोय हय असतली. पहिले थोडा हयसर फ्रेश येतो आणि नंतर परत समुद्राकडे जातो. हिमांशू बीच रिसॉर्ट वरून ना असो काहीतरी व्ह्यू दिसतोय बघा. ह्यो डायनिंग एरिया असा त्यांचो पूर्ण, तुमका दाखवतोय. हा पूर्ण निवती बीच. बोटिंगसाठी जर योग बघलात ना तर अर्ली मॉर्निंग ट्राय करा, कारण दुपारी जर इलात ना तर ऊन वगैरे लागतं आणि जरा गरम जाता, कंटाळा येतो. सो अर्ली मॉर्निंग या. हे बघा, हे असत सचिन भगत. नमस्कार. आमका बोटीन जे व्हरतले ते हे गेल्या वेळी तुमचेच भाव होते वाटतं, हय ना? सगळं रेडी आहे, ऑल सेट? ऑल सेट मा. चला, तुम्ही यांचो नंबर खाली देऊन ठेवतोय मी, तुमका येवचा असला तर कॉन्टॅक्ट करा. तर मित्रांनो, गाडी पार्किंग लावलेली असा आणि आता आम्ही बीचकडे येलो. तर आता हे ना आता जातलो. पहिली लिलाव वगैरे असा तो तुमका दाखवतोय सर. चालू 9 वाजले असत साधारण, नाश्ता वगैरे करून झालो. आता लिलाव बघा. लिलाव सपलो काय गे? असा काय ना? खय खय लिलाव खया झाला? अरे भाई, ह्यो मित्रांनो तुमका पुढ्यात दिसताना ह्यो डुंगोबाचो डोंगर. म्हणजे ह्या डोंगराच्या अपोजिटला गेलात ना का तुमका डुंगोबाची देवराई मिळतली. जर थंयसर चलत जावचा असा तर किल्ले निवतीच्या बीचवर उतरायचा आणि डायरेक्ट असा चलत चलत जायचा. नदी असा म्हणजे बॅक वॉटर्स असा, सॉरी, ते थंयसून असं चलत गेले ना अर्धा पाऊण तासात मिळताला थंयसर डुंगोबाची. मी जाऊन येलो थंय, मस्त पीसफुल लोकेशन असा, थंय केव्हा तरी जाऊन बघा नक्की काय असा तो विषय. तुम्ही जर बघलात ना तर ह्यो डोंगर बघा, ह्याचो दगड काळो असा आणि तो असा निवतीचो गोल्डन रॉक, सोन्यासारखो चमकता. म्हणजे एकदम आजूबाजूक आसान पण कलर मध्ये डिफरन्स बघा, कमाल हा ना. ह्या बीच दिसता आता किल्ले निवतीचा बीच आहे बघा. हयसून तुम्ही सरळ चलत गेलात का हॉर्नबिल नेस्टकडे पोचताला डायरेक्ट, समजलात ना. थंयसर एक रेसॉर्ट असा आता.
ह्यो बघा मित्रांनो, मागे तुमका दिसता ह्यो असा गोल्डन रॉक. सांगल्याप्रमाणे सोन्यासारखं चमकता, त्यामुळे ह्याचं नाव गोल्डन रॉक ठेवलं नाही. त्याच्या वर पण जाऊ घेता, चढण जर गेलात ना तर वर पण जाऊ घेता. जसं प्री वेडिंग वगैरे लोक फोटोशूट वगैरे बऱ्यापैकी करतात. फेमस पॉईंट असा ह्यो एक चांगलो. तर ह्या लोकेशन आमचा फिरण झालेला असा. आम्ही आता समुद्राकडे आतमध्ये चाललो. नेक्स्ट लोकेशन तो जरा मागे तुमका खडक दिसता ना, त्या खडकाचं नाव सर्जेराव. त्याची स्टोरी आता तुमका काका सांगतले, बघा ऐका.
ही किल्ले निवती आहे. याला किल्ले निवती असं नाव का पडलं आहे? कारण या डोंगरावरती शिवाजीचा छोटासा किल्ला होता मावळ्यांनी बांधलेला. त्याच्यावर ते तोफे ठेवायचे. आणि तर ते तोफे कशासाठी ठेवायचे की समुद्रातून इकडून जहाज जायची पोर्तुगीज काळातली, त्यांच्यावर आक्रमण करण्यासाठी त्यांनी इथे येऊन ते तोफे ठेवले होते. त्यातून तोफ्यातून ते आक्रमण करायचे जहाजांवर.
बरोबर.
आणि हे खडक बाहेर आहे त्याला, म्हणून त्याला तिकडे नाव ठेवलंय ते सर्जेराव म्हणून.
ओके. हे बघा, ह्या आता खडक
दिसतंय त्याला सर्जेराव असं म्हणतात.
सर्जेराव. आणि वर थंयसर तोफा वगैरे होते थंयसर. तो बघ, तो बघ, तो बघ, दिसलो दिसलो. हा ह्यो बघ. मी बाबा इतक्या वेळा इलं पण निवतीच्या किनारपट्टीच्या जवळपास डॉल्फिन पहिल्यांदा बघलं. म्हणजे तळाशिल्ला वगैरे खूप बघलेलं, पण एकदम जवळ असत, दोन असत, पेअर मध्ये असत, दिसत असत परत परत.
हे मुंगूस बेट असा ह्या. ह्याच्याकडे इल्यानंतर आमका मासेमाऱ्यांका पाण्याचो प्रवाह खकडे तो कळता.
ओके ओके, हा हा हा.
पूर्वेक हा काय पश्चिमेक हा समजता पाण्याचो प्रवाह.
ओके.
त्याच्यासाठी
हे बघा, ह्या मुंगूस बेट. आता सध्या ह्याच्यावरसून कसं सांगतात प्रवाह ह्या बाजू का मग उजव्या बाजू? हा म्हणजे असो हा ना. Okay okay, yes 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 yes. Okay, म्हणजे बघा टेक्निक कशी होती ती सगळा करण्याचं. जुनी टेक्निक पण होते ते, ते पण भारी असत, ते पण स्टडी करू होय. ह्यो जो पक्षी हा ना, ह्यो हय मेळता ह्यो बघा. हा तो ना आपल्या लाळेपासून घरटा बनवता, त्याची खासियत ही असा. आणि ही हैसर गुफा, हीच गुफा माती आतमध्ये. हे बघ, जबरदस्त. होय, आतमध्ये जाऊ घेता, बाहेर येऊ घेणार नाही. न्यू लाईट हाऊस फायनली दिसाक लागला असा. आणि तुम्ही जर बघलात ना उजव्या साईडीक तर ओल्ड लाईट हाऊस पण दिसता असा. अजून बराच लांब असा, जातो आम्ही जवळ, थांबा. मित्रांनो फायनली लाईट हाऊस कडे पोहोचलो, न्यू लाईट हाऊस कडे पोहोचलो. त्याच्या खालीच गुफा असा तुमका दाखवते. वर लाईट हाऊस दिसताय बघा, बघा ही गुफा आणि वर ह्या लाईट हाऊस. हा बघलात ना ह्या न्यू लाईट हाऊसच्या वरती हे बघा सर तुमका रूम्स दिसतात बांधलेले असे. हे बघा, ते आता कोण राहतात का नाही माका माहित नाही, पण थोडे वर्किंग कंडिशन मध्ये असत, कारण light house, new light house अजून वर्किंग कंडिशन मध्ये असा. आणि ह्या ब्रिटिशरांनी बांधलेला, आता सध्या इंडियन गव्हर्नमेंटच्या ताब्यात असा. आता सध्या किती जण तसे असतात?
आता जवळजवळ 3-4 माणसं असतात.
बस. Okay okay.
हे ब्रिटिशकालीन लाईट हाऊस आहे. अगोदर लाईट ही केरोसिन वर चालायची.
हा.
ते केरोसिन भरपूर मिळायचं म्हणून ती केरोसिन वर चालायची. त्यावेळी झोक लाईटीचा मोठा होता.
हा.
किनाऱ्यावर लाईटीचा झोक पडायचा. आणि आता ती सौर ऊर्जेवरती लाईट आहे ती.
बरोबर.
केरोसिन मिळत नाही म्हणून सौर ऊर्जेवर केलेली आहे ती लाईट.
ओके.
त्यामुळे आता त्याचा जरा झोक कमी झालेला आहे.
ओके. लाईट हाऊसच्या वर जावक हयसर स्टेप्स असत, बरोबर? पण लोकल लोकांका अलाउड नाही ना? हा, लोकल लोकांका जावक अलाउड ना, परमिशन वगैरे नाही हा. फक्त जे वर्क काम करतात थंयसर, काम चालू असा तेच जाऊ शकतात. बघा भाई, व्ह्यू बघा, खतरनाक, मस्तच. लाईट हाऊसच्या जस्ट खाली ना ती फेमस म्हातारीची चूळ असा बघा, सध्या भरती असा, त्यामुळे ना केवढ्या मोठ्यान फवारो मारता बघा. ही बघा, ही बघा, दिसली? खतरनाक. म्हणजे ही ही प्लेस एवढी फेमस झाला ना हल्ली, एवढ्या लोकांनी रील केलं असत, एवढ्या लोकांनी व्हिडिओ केलं ना, आणि खरंच अप्रतिम म्हणजे विषय असा ह्यो. ह्या सगळीकडे भेटणार नाही बघू का, तर तुम्ही बघता शकता बघा.
याला म्हातारीची चूळ का म्हणतात माहिती आहे?
सांगा.
याला म्हातारीची चूळ का म्हणतात? कारण ब्रिटिशकालीन म्हातारी वरती राहायला होती अगोदर.
ओके.
ती इथेच वारली.
हा.
त्याच्यामुळे इथेच तिची समाधी बांधली वरती.
ओके. हा.
त्याच्यामुळे याला नाव पडलंय म्हातारीची चूळ.
चूळ ना?
चूळ.
चूळ म्हणजे पाण्यात मारलेली काय चूल?
ती चूळ मारतात तशी ती चूळ मारते ना, म्हणून त्याला असे म्हणतात.
चूळ. समजला. म्हातारीची चूळ ओके. नेक्स्ट बेटवर इलो, सो याची माहिती काका सांगतेला, ऐका, सांगा.
या बेटाचं नाव आहे मसरा बेट.
हा.
आणि ते आहे माडाचं बेट.
ओके.
माडाचं आणि मसऱ्याच्या बेटाच्या मधून राईड असते आमची.
Okay okay. मित्रांनो, हे बघा, फायनली जुन्या लाईट हाऊसकडे पोहोचलो. याची स्टोरी अशी असा की ह्या पोर्तुगीजांनी बांधलेला आणि माका असा कळला असा की एक्झॅक्ट माका डेट माहीत नाही, पण 1800च्या आणि 1900च्या मधी ना ह्याच्यावरनं पाणी गेलं. सो तेव्हा त्याच्यानंतर या बंद पडलं. म्हणजे किती इमॅजिन करा वर गेला. आता सध्या हाईट जर बघलात ना तुम्ही, साधारण साधारण 10-15 मीटर असा. हे बघा, या सध्या बंद असा. तर मित्रांनो, हे बघा, हे दोन खडक असत ना, त्याच्यामधून कायम हे बोट असे घेऊन येतात सगळेजण. आणि त्याच्या बाजूक असा बाबाचा फवारा. हे बघा, हयसर गुफा कशी असा मोठी, त्यांका नाव दिले नाही. कसा हा विषय, सगळ्यांनी लोकल लोकल लोकांनी हयसर नावं दिलेली आहेत. सो प्रत्येक जण थोडे थोडे वेगवेगळी नावं देतात, पण म्हणजे लोकलच नाव आहे ना, तर मजा येतली. इंग्लिश नाव असा काय उपयोग आहे. हे बघ, ही दुसरी जी प्लेस असा ना, ओल्ड लाईट हाऊसच्या जस्ट बाजूका, सगळ्यात म्हणजे माका आवडलेली हयची बेस्ट प्लेस, एका हमसफर नाव दिल्यानी. हय विषय काय माहिती, तुम्ही बोट आतमध्ये घातलात तर तशीच रिटर्न घेऊ होई. म्हणजे हयसर स्किल असा, कारण जागा खूप कमी आहे. म्हणजे धरून चला 7-8 मीटरचीच जागा असा. ही बघा, एक बोट गेला आतमध्ये, आता आम्ही पण थंय जातलो.
मित्रांनो, आम्ही आता असो बाबाच्या फवाऱ्याच्या आतमध्ये. मगाशी तुमका जो बाहेरनं दाखवला ना हयसर, हे बघा, हयसर एवढंच ट्रॅप असा, हयसर यायचा आणि रिटर्न जायचा. बघा, हयसून एक्झिट नाही आहे त्या बाजू, त्यामुळे हयसून असा यायचा आणि असा रिटर्न जाऊचा लागता परत रिटर्न. ही काय प्लेस हा भाई, म्हणजे माझी ना हयची फेवरेट प्लेस. पैसा वसूल ना काहीच हा, पैसा वसूल. मित्रांनो, त्याच्यानंतर नेक्स्ट पॉईंट इलोसो, ह्याचा नाव असा गरुड बेट, कारण ह्याचो आकार जो आहे ना तो गरुडासारखो दिसता. तुमका दिसता आला बघा, माका तर हयसून थोडंफार दिसता असा. हे बघा, <clears throat> हे बघा, ह्या मधला धड आणि बाजूक दोन्ही पंख असे असे काय वाटतं. लांबसून बघलात ना काय गरुडच असल्यासारखं दिसता.
हे सगळ्यांनाच माहिती नसतं. जवळजवळ मला आज 25 वर्षाचा अनुभव आहे. मी चांगला रायडर आहे. म्हणून हे सगळं तुम्हाला सविस्तर माहिती देऊन मी सांगू शकतो. तुम्ही फॉलो करा आणि लाईक करा आणि भेट द्या नक्की. ही अरबी समुद्रातील, खोल समुद्रातील ही 1 तासाची राईड आहे. जायला 1 तास, यायला 1 तास आणि अर्धा तास फिरायला. अरबी समुद्रातली ही एकमेव अशी एक निवती रॉक म्हणून लाईट हाऊस आहे. त्यावेळी नक्की या बघायला. तुम्हाला कोकण आपलाच असा. All the best.
तर मित्रांनो, सगळा बघून संपलाला. अशा प्रकारे एक अर्धो पाऊण तास, 1 तास साधारण लागता या सगळा फिरा. काकांनी छान माहिती दिलेली आहे. तर ह्याच्यानंतर आम्ही आता परत किनारपट्टीवर चाललो, त्याच्यानंतर जेवण करतो. पुढचा तुमका व्लॉगमध्ये मी दाखवतो. आता आमका पाऊण तास साधारण लागतले किनारपट्टीत पोहोचा. तर मित्रांनो, आम्ही आता परत अर्धो तास पाऊण तासाचा प्रवास करून येऊन पोचलो सो किनाऱ्यात. त्याच्यानंतर आता आम्ही जातलो हिमांशू बीच रिसॉर्टमध्ये जेव. आता मेन्यू काय आहे तो तुमका मी थंय दाखवतो. मित्रांनो, हिमांशू बीच रिसॉर्टचे मालक हे असत नागेश सारंग. कसा काय मग चालला?
बरा चालला.
बरा मग चालू.
कस्टमरची भरपूर हा.
अच्छा, चांगला.
हा.
मी कायम निवती गेले ना का जेव हैसरच असतोय. हैसर तुम्ही नक्की या, यांचो खाली नंबर देऊन ठेवतोय मी. जेवण एकदा हैसर जेवण बघा आणि मगे सांगा. जेवक बसलेलो असो हे बघा, हिमांशू बीच रिसॉर्ट, हैसर बीच आणि हैसर आम्ही जेवतो. सो मेन्यूमध्ये बघा, चपाती, बांगडा, इसो आपलं सुंगट्या येतात, टेन्शन घेऊ नका ते सगळं. आणि आमचो भाई व्हेज खाता असा. व्हेजमध्ये काय आहे रे मेन्यू सांग.
पंचपक्वान्नांची थाळी आहे.
ओके, पंचपक्वानांची थाळी आहे. तर ह्यो व्ह्यू एन्जॉय करत तुम्ही जेवू शकता थंयसर. खाली कॉन्टॅक्ट नंबर देऊन ठेवतोय, इलात तर नक्की व्हिजिट करा. सुंगटा मस्त आहे की फ्राय दिल्याशान एक नंबर विषय दिसताचा. बघूया हा काय तो विषय. हिमांशू बीच रिसॉर्टमध्ये जसं जेवण मिळतं ना, तसेच फर्स्ट फ्लोअरला ह्यांचे रूम पण असतात. हे बघा, तुम्ही बघू शकतात मागे पूर्ण. म्हणजे तुम्ही कपल किंवा फॅमिलीसाठी ह्यांच्याकडे रूम पण भेटतले. म्हणजे मी नंबर पूर्ण देऊ ठेवतोय, तुम्ही कॉन्टॅक्ट करून विचारू शकता. तर आता जेवण वगैरे झालेला असा आणि आम्ही आता रिटर्न जाऊन निघालो. व्हिडिओ हैसर संपयतोय. त्याच्या पहिले ह्यांका जरा एक्सपिरियन्स विचारूया मग, म्हणजे कसा वाटला जरा सांगा जरा.
फार छान, खूप मजा आली.
आणि?
असंच नेक्स्ट टाइम लांब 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 घेऊन जा आम्हाला. आणि
आणि काय?
आणि
तुका कसं वाटला?
एकदम मस्त.
बस झाला एवढा?
हो, मस्तच वाटलं आमका.
छान आणि मस्त हे दोन शब्द सोडून यांच्याकडे काय नाही.
काय नाही.
असं ते ही व्हिडिओ ऐसरच संपवूया. असेच तुमका व्हिडिओ बघूचे तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करून ठेवा. चला आता बरे रे, बाय.